नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
पोलीस प्रशासनातील पोलीस उपनिरीक्षक बबन shripati salunkhe यांचा वयोमानाने sevanivrutti सत्कार समारंभ अकलूज उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक नारायण शिरगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वयंवर मंगल कार्यालय पंचवटी अकलूज माळीनगर रोड येथे सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात व दिमाखात संपन्न झाला. shripati salunkhe व प्रयागबाई साळुंखे यांना ज्ञानदेव व बबन ही दोन मुले. त्यापैकी ज्ञानदेव करमाळा तालुक्यातील कुंभोज येथे मूळ गावी शेती व्यवसाय करत आहेत. आई वडिलांच्या व बंधूंच्या साथीने पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बबन साळुंखे यांनी पोलीस प्रशासनात पोलीस कॉन्स्टेबल पदावर नोकरीला सुरुवात केली. पोलीस प्रशासनात कॉन्स्टेबल पदावर सुरुवात करून हवालदार, सहाय्यक फौजदार तथा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक व फौजदार तसेच पोलीस उपनिरीक्षक अशा पदापर्यंत नोकरी करून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्ह्यातील बारामती ग्रामीण पोलीस स्टेशन येथे त्यांची सेवा संपली आहे. नोकरीची सुरुवात सोलापूर येथून झाली होती. त्यानंतर त्यांनी सोलापूर, टेंभुर्णी, कुर्डुवाडी, पंढरपूर आणि अकलूज अशा ठिकाणी सेवा करून पोलीस उपनिरीक्षक पदावर बढती झाल्याने बारामती येथून सेवानिवृत्त झाले आहेत. बबन साळुंखे यांचा करमाळा तालुक्यातील सौंदे येथील भगवान व सुभद्रा यांच्या पोटी जन्म घेतलेल्या उषाताई यांच्याशी सतरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी विवाह झाला आहे. त्यांना अंकिता हे एकच कन्यारत्न. अंकिता हिने एम डी होऊन कोल्हापूर येथील एम बी ए केलेले सौरभ पाटील यांच्याशी तिचा विवाह झाला आहे. पोलीस प्रशासनात नोकरी करून कौटुंबिक जिव्हाळा जपणारे बबन साळुंखे यांनी पोलीस प्रशासनात संयमी व हुशारी अधिकारी म्हणून काम केले आहे. रायटिंग करण्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक बबन साळुंखे यांचा कोणीही हात धरत नव्हते. वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्यांच्या लिखाणाचा पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांना उपयोग झाला आहे. त्यामुळे उपविभागीय अधिकारी नारायण शिरगावकर यांच्यासह पोलीस प्रशासनातील आजी माजी अधिकारी, कर्मचारी यांच्याबरोबर सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला आणि क्रीडा क्षेत्रासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक बबन साळुंखे व सौ उषा साळुंखे या उभयतांचा सन्मान मित्रपरिवार व नातेवाईक यांच्या वतीने करण्यात आला होता. सत्कार समारंभानंतर साळुंखे परिवार यांनी स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना अकलूज विभागाचे पोलीस उपाधीक्षक नारायण शिरगावकर बोलताना म्हणाले,
व्यासपीठ व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण साळुंखे दादा यांच्या निवृत्ती समारंभासाठी आपण एकत्र आलेलो आहोत.
ॲक्च्युली मला असं वाटलं होतं की आज इव्हिनिंगला कार्यक्रम आहे, या ह्याच्यामध्ये मी सगळा इव्हिनिंगचा प्लॅन केला होता. माझी जरा तब्येत बिघडली आणि मी गोळ्या खाऊन झोपलो होतो. दादांचा फोन आला त्यावेळी माझ्या कर्मचाऱ्यांनी फोन उचलला आणि त्यांनी सांगितले की साहेब झोपलेत. त्यांना असं वाटलं की साहेबांना उठवायला पाहिजे म्हणून ते आले आणि ते मला म्हटले की साळुंखे दादांचा आज कार्यक्रम आहे. मी म्हटलं अरे संध्याकाळी आहे. ते म्हटले नाही आत्ता आहे. मग मी तसाच उठून आवरून सर्दीच्या ह्याच्यामध्ये आलो. मला या थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. एखादा कर्मचारी किंवा एखादा अधिकारी हा उत्कृष्ट असणं, चांगला असणं हे त्या त्या विभागाचं एक ॲसेट असतं. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे जर जमीन असेल, जमिनीचे चार पाच तुकडे असतील तर त्या तुकड्यापैकी एखादा तुकडा चांगला असतो आणि त्या तुकड्याकडे आपलं जास्त लक्ष असतं, म्हणून आपण तिथं जास्त मेहनत घेतो, त्या शेतीमधूनच आपण जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करतो. तसा आमच्या पोलीस खात्यातला एक असेट म्हणजे साळुंखे दादा होता की ज्यांच्याकडे कोणतीही जबाबदारी आपण दिली तर ती जबाबदारी पार पाडणे, त्यामध्ये मग काही डी वाय एस पी साहेबांच्या वेळचे तपास असतील, पी I साहेबांच्या वेळचे तपास असतील, ते सर्व तपास बऱ्यापैकी साळुंखे दादाच करायचे. आम्ही फक्त कुठे कोंबडे मार किंवा त्या ठिकाणी जाऊन ये, पण संपूर्ण जबाबदारी ते पार पाडायचे. ज्यावेळी एखादा व्यक्ती चौतीस वर्ष काम करतो आणि चौतीस वर्षाच्या कामामध्ये तो अनुभवाने फार मोठा होतो. त्यामुळे आमच्यासारखे नवीन आलेले अधिकारी, आता मी येऊन वर्षभर झाले या ठिकाणी, पण आमच्यासारखे नवीन आलेल्या अधिकाऱ्यांना ज्यावेळी आमचं काही चुकत असेल किंवा आम्ही एखादा निर्णय जर चुकीचा घेतला असेल किंवा आम्हाला त्या गोष्टीची जाण नसेल, त्यावेळी साळुंखे दादासारख्या माणसाला आम्ही बरोबर घेतो आणि तेही आम्हाला चांगलं गाईड करतात. पण आता आमची एक खंत राहील की एक चांगला माणूस ज्याचा चौतीस वर्षाचा अनुभव होता तो एक चांगला असेट आज आमच्या ह्याच्यातून निवृत्त झालेला आहे. आणि मग आम्हाला आता आम्हाला स्वतःला जास्त परिश्रम करावा लागतो, पण साळुंखे दादा असे आहेत की ते अकलूजमध्येच राहतील आणि आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील. माणूस ज्यावेळी चौतीस वर्ष एका दलामध्ये काम करतो त्यावेळी त्याला त्या दलाबद्दल जास्त प्रेम असतं आणि त्याचा ओढा जास्त तिकडेच असतो. तर तसाच ओढा त्यांचा आमच्याजवळ राहावा. हा कार्यक्रम घेण्यासाठी आपण सर्वांनी परिश्रम घेतलाय. तर मी तुम्हाला काही चार गोष्टी सांगू इच्छितो की माझा पण इथे येण्याचा काहीतरी फायदा होईल आणि तुमचाही फायदा होईल आणि साळुंखे दादांच्या त्या कार्यक्रमानिमित्त तुम्ही तो लक्षातही ठेवाल. मला एकच सांगायचं की या जगात फुकट काही मिळत नसतं. तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, स्त्रियांनी यांनी काही फुकट मिळत नाही या जगामध्ये. जर तुम्हाला कुठला फोन आला किंवा फोन झाला आलं आणि तुम्हाला म्हणलं की चार आण्याची वस्तू, एक रुपयाची वस्तू आहे, तुम्हाला मी चार आणा देतो, ही हजाराची वस्तू आहे, मी तुम्हाला दोनशे रुपये देतो, तर ती घ्यायची नाही. आपल्याला सगळ्याला असं वाटतं की आपल्याला एखादा फोन येतो आणि तो फोन आल्यानंतर तो पुढचा माणूस म्हणतो की तुम्हाला तुमचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये आम्ही टावर उभा करणार आहे, तुमचं जे जमिनीचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आम्हाला काहीशी लोटकी सापडणार आहे, तर फक्त तुम्ही कुणाला सांगू नका. आणि आपल्याला असं वाटतं की देवाची काहीतरी माझ्यावर मर्जी झाली आणि माझं भाग्य कुठनं तर फळलंय, माझं नशीब चांगलं आहे म्हणून मला ह्या गोष्टी मिळणार आहेत, म्हणून तो कुणाला काही सांगत नाही. आणि मग तिथून खेळ सुरू होतो. तिथून त्या गोष्टी सुरू होतात की तुम्हाला लॉटरी लागलेली आहे, एक लाख रुपयाची लॉटरी लागलेली आहे, पण त्याची प्रोसेसिंग फी चार हजार रुपयाची आहे. मग आपण हुशारपणा काय करतो, मग त्या लाखातले चार हजार काढून घ्या आता, शहाण्णव हजार रुपये मला द्या. तेव्हा तो म्हणतो तसं नाही, ते पहिले तुम्हाला भरावे लागतील मग तुम्हाला मिळतील. मग आपण कॅल्क्युलेशन करतो चार हजार आणि एक लाख, मग चार हजार गेले तर गेले, एक लाख मिळतील. काही लोक असे पण भारी आहेत की ते म्हणतील ठीक आहे आपण जुगाड करू, चार वर जुगाड लावू, मिळालं तर मिळालं, तर चार हजार डबऱ्यात गेले. पण आपण असा विचार करतो का की चार हजार रुपये कमवण्यासाठी आपला किती वेळ गेलाय? आपण त्या लोभ आहे, लोभ. आता बघा, आपण एखाद्या दुकानात गेलो कपड्याच्या, तर तिथे लिहिलं असेल तीन शर्टवर पाच शर्ट फ्री. आपण तीन शर्टला किती पैसे देतोय हा विचारच करत नाही. आपण विचार करतो की पाच शर्ट मला फ्री मिळणार आहे. आणि ज्यावेळी आपण त्यात शिरतो आणि आपली तर अपेक्षा एकच शर्टाची असते, आपण ज्यावेळी घेतो तो एक शर्ट घ्यायला जातो, तिथं गेलो तीन आणि तीन, मग आपलं आठ, आता आठ शर्ट घ्यायचे म्हणजे आपण तास दीड तास त्यातच वाया घालवला. पण आठ घेत असताना काय सगळेच चांगले मिळतात असं नाही ना. तर फुकटच्या नादाला अजिबात लागू नका. आता बघा, तुमचा जो फोन आहे त्या फोनवर तुम्ही कुणाला कॉल केला की ते वाजतंय बघा पहिल्यांदा, बराच वेळ वाजत राहतोय, तुम्हाला कुणाला अनोळखी नंबरवरून फोन आला, काय आलं, हे आलं, अजिबात कुणीही त्याला फसवू नका. तुम्हाला कॉल येईल की तुम्हाला व्हिडिओच्या ह्याच्यात ठेवलेला आहे, कशामध्ये, कस्टडीमध्ये. आपल्या एका व्यक्तीची फसवणूक झाली एक दोन महिन्यापूर्वी, त्याला सतरा तास व्हिडिओ कस्टडीमध्ये ठेवला होता, व्हिडिओ कॉलमध्येच, आणि तो पण माणूस की तो सतरा तास त्याच्यातच राहिलाय. आपले डॉक्युमेंट आपण देत असताना आपला फोन कुणालाच द्यायचा नाही, अजिबात द्यायचं नाही, लक्षात ठेवा. अनोळखी व्यक्तीला तर द्यायचंच नाही. परवा एक माझ्याकडे व्यक्ती आला, तो शिमल्याला गेला होता, तिथे एक माणूस त्याला भेटला आणि तो म्हणला की मला एक मिनिट फोन देता का, मला एक फोन अर्जंट करायचा आहे. एकच मिनिट फोन दिला, त्यानंतर त्याचे चौदा लाख रुपये उडाले. आपला फोन कुणालाही देऊ नका, ज्याची ओळख नाही पाळख नाही त्याला देऊ नका. आपण ओ टी आता मी बरेचसे बहादर बघतो, एटीएम कार्ड आहे, एटीएम कार्डच्या त्या वरच्या कव्हरवरच त्याचा हे लिहिलेला असतो, पासवर्ड लिहिलेला असतो. आणि पासवर्ड तर इतके भारी असतात, गाडीचा नंबर, मुलाची जन्मडेट, असलं काही नाही, अवघड ठेवायचं. एक तर त्याचा वापरच कमी करायचा. पण आता डिजिटल जमाना झालाय. आता मी आज बघितलं की ते फार्मर I D झालाय, फार्मर I D म्हणजे शेतकऱ्याला पण एक आधार कार्ड मिळणार आता. आणि मग तो त्या फार्मर I D मध्ये जाऊन मग त्याला योजना वगैरे त्याच्यावरून मिळणार, सगळ्या त्याला सातबारा त्याच्यावरून मिळणार. तर ह्यासाठी आपण आता काय म्हणणार कुणाला तरी, जा बाबा फार्मर I D काढ माझा, मग त्याला आपण आधार कार्ड देणार, सातबारा देणार, पॅन कार्ड देणार, ईमेल I D देणार. असं करू नका कोणी. आपल्याला कळत नाही, मुलाला पाठवा, विश्वासू माणसाला पाठवा, पण फसवणूक करून घेऊ नका. आज तुमच्या एवढ्या लोकांचं जरी प्रबोधन झालं तर साळुंखे दादांनी जाता जाता एक तुम्हाला चांगला संदेश दिला असं मला वाटतं, फसू नका कोणी. त्याचबरोबर एवढी मोठी नोकरी करत असताना बरंचसं सॅक्रिफाईस दादांना करावं लागलेलं आहे. मुलीचे शिक्षण म्हणजे मला तर माझा मुलगा कितवीला आहे माहीत नाही, एक पाच वर्षाचा झाला आणि एक वर्षाचा आहे. पण मला त्या शाळेत जात असताना कधी गेलो तर त्याला सिनियर के जी सोडायचा का ज्युनियर के जी सोडायचा असं मला जाईपर्यंत प्रॉब्लेम वाटत असतो, आपण कुठल्या वर्गात त्याला सोडायचं आहे. पण मला असं वाटतं की दादांना ते काही अडचण आली नसेल, कारण पत्नी त्यांच्या फार खंबीर होत्या. दादांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांच्या पत्नीचं आरोग्य चांगलं राहावं. त्यांच्या पत्नीनेही दादांनी काही काही चुका केलेल्या आहेत त्या विसरून न जाता त्याचा पुढल्या कालावधीत सगळा बदला घ्यावा आणि त्यांचं तेवढंच एंटरटेनमेंट व्हावं लागेल. तुम्ही कुठं जायचं ठरवलं असेल, वय हा फक्त एक आकडा आहे, तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, वय हा आकडा आहे. माझं चाळीस झालं, तुमचं साठ झालं, तुमचं सत्तर झालं, तर कोणी हे होत नाही. मी परवा एक, एक व्यक्ती आहे बहात्तर वर्षाचा पुण्यामधील, त्यांनी मागच्या दोन महिन्यापूर्वी एक हाफ आयर्नमॅन स्पर्धा कंप्लीट केली. म्हणजे हाफ आयर्नमॅन म्हणजे एका वेळी दोन किलोमीटर स्विम करायचं, स्विमिंग झालं की नव्वद किलोमीटर सायकल चालवायची आणि त्यानंतर ते झालं की लगेच एकवीस किलोमीटर सायकल रनिंग करायचं. हे सगळं साडेआठ तासात कंप्लीट करायचं. तिने सात तासात कंप्लीट केलं वयाच्या बहात्तराव्या वर्षी. बहात्तराव्या वर्षी माणसं चालायला सुद्धा अडचण येतात, पण वय हा फक्त आकडा आहे. तर तुम्ही जे काही ठिकाणं ठरवले होते आम्हाला इकडं जायचं आहे, मग त्यामध्ये देवदेव बिवदेव ही झाले, आता आपलं सगळं चांगलं झालं, तर चांगल्या चांगल्या ठिकाणी फिरवून या. नातेवाईक असतील, कुणाकडे जायचं राहिलं असेल ते करा, तुमच्या इन्व्हेस्टमेंट असेल ते चांगल्या करा, कारण आपल्याला पुढचं आयुष्य जगत असताना ह्या इन्व्हेस्टमेंट आपल्याला लागतात. आपण सगळेच ह्या चुका करतो की इन्व्हेस्टमेंट करत असताना फार कमी पडतो की कुणावर तर विश्वास ठेवतो. विश्वास ठेवतो म्हणजे कोणतरी येतो आणि तो सांगतो इकडचा एक तुकडा निघालाय, त्याची किंमत.
दहा दहा लाख रुपये एकर आहे, पण आपल्याला तो पाच सहा लाखाला देतो. मग आपण पण कुणाला न सांगता घेतो, मग परत कोणतरी येऊन त्याच्यावर कब्जा मारतो, कुठं लिटिगेशन असतं, मग ते कोर्ट वाऱ्या सगळ्या सुरू होतात, पोलीस स्टेशन वगैरे. तर आपल्या इन्व्हेस्टमेंट पण चांगल्या झाल्या पाहिजेत, यासाठी तुम्ही हे करा. जुन्या आठवणी जपा. कवितांचा तुमचा छंद आहे, तो पुस्तक तुम्ही लवकरच बाहेर पडो आणि आम्हाला सर्वांना तो वाचायला मिळो. मुलगी, नातवंड, जावई जावई त्यानंतर हिवाई या सर्वांची भेटीगाठी तुमच्या चालू राहू दे. भविष्यकाळात तुमचा आणि आमचा संपर्क आल्यानंतर एक चांगलं आपलं कुटुंब तयार असावे. पोलीस खात्याला ज्या ज्यावेळी कुठली गरज लागेल त्यावेळी तुम्ही एक आधार म्हणून पुढे यावं असं मी आशा व्यक्त करतो. आणि माझी आता तब्येत ठीक आहे, मला खूप बोलताना त्रास होतो, त्यामुळे मी आपल्या सर्वांची परवानगी घेऊन पुढे जातो. तुमचा कार्यक्रम असाच चालू राहू दे. मला बोलवलं, यथोचित सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.